मी गेली पंचवीस वर्ष इथे राहत आहे आणि पंचवीस वर्षामध्ये जवळपास आता एकोणीसशे बहात्तर पासूनचा हा प्राधिकरणाचा विषय आहे. या प्राधिकरणाच्या विषयामुळे इतकी लोक त्रस्त झालेली आहेत. म्हणजे कसं त्रस्त झाली आहेत म्हणजे कसं आता ह्याच्यामध्ये जे काही प्राधिकरण किंवा महानगरपालिका असेल त्यांनी पूर्णपणे डी पी वगैरे डी पीच्या ह्याच्यामध्ये लोकांना पूर्ण त्रय त्रयग्रस्त करून टाकलेलं आहे. आणि ह्या गोष्टीमुळे लोक जी काही त्यांनी स्वतःहून कष्ट करून जी काही घरं बांधलेली आहेत त्या घरं बांधलेल्या ह्याच्यावरती एवढी अन्यायकारक करत आहेत की हे लोक म्हणजे त्यांना असं वाटतच नाहीये की लोक म्हणजे काय असे त्यांना थोडंसं तरी थो म्हणजे असं माणुसकी हा विषय असायला पाहिजे, असं काहीच विषय नाहीये. आणि कायद्यानुसार जर करायचं म्हटलं तर हा डी पी जो सँक्शन न होता जो कायदेशीर नाहीच आहे तो पुन्हा पुन्हा लादण्याचा प्रश्न का करतायत ते लोकांवरती. मग त्याच्यामुळे जो काही S T M T R आहे, चोवीस मीटरचा रस्ता आहे, आता हा जो रस्ता आहे तो करण्याची गरज काय आहे? लोकांना जे आहेत लोकांना जी काय आता ह्या रस्त्याची गरज पण नाहीये तरी पण ते लोकांवरती लादण्याचा प्रयत्न करत आहे. मग हा जो प्रयत्न करत आहे तो कशासाठी करत आहे, कशाचा घाट करत आहे? मग हा घाट असलाच नाही पाहिजे. आणि जो आहे मी मान म्हणजे जे काही शंकरशेठ जग जगताप आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की जे काय आहे तुमच्या घरावरती आरक्षण का नाही आहेत, सामान्य जनतेच्या घरांवरती आरक्षण का असायला पाहिजेत, हे पण ते मुद्दा असायला पाहिजे ना त्यामध्ये. तर तो मुद्दा आणि जो का आहे आता ही जी घरं आम्ही जर शेवटपर्यंत लढणारच आहोत, कायदेशीर लढणार आहोत, पण लढल्याशिवाय राहणार नाहीये. आणि आम्हाला प्रॉपर्टी कार्ड हे असलंच पाहिजे. G P road, ring road हा पूर्णपणे रद्द केला पाहिजे. तो रंग रद्द झाल्याशिवाय आम्ही इथून हलणार पण नाही. आणि त्यांना आमचा एक निषेधच आहे. आम्ही सर्वांना आम्ही जे काही इलेक्शन असेल काय असेल तर आमच्या दारामध्ये येऊन थांबायचं नाही. ज्या आल्या की आम्ही दगड घेऊन मारू त्यांना, निषेध करू त्यांचा पूर्णपणे. मी जाहीरपणे देते सांगत असे. आणि ह्या याप्रमाणे जे काय असेल ते तुम्ही तुम्ही आत्ताच्या आत्ता पूर्णपणे जरी मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना त्यांनी लेटर दिलं असेल पण ते लेटर कशा पद्धतीने दिलं असेल, आम्हाला कुठल्या सामान्य जनतेने त्यांनी दाखवलं आहे का? नाही दाखवलेले. पण ते तिथपर्यंत गेलंय की नाही गेलं हे आम्हाला कसं कळणार? पूर्णपणे हे नगरसेवक येऊन सांगतात की आम्ही दिलंय तिथे, हे केलंय ते केलंय, पण ते काय केलंय, कशा पद्धतीने केलंय, कुठल्या कायदेशीर पद्धतीने तुम्ही ती नोट दिलेली आहे? ती नोट जर दिली असेल तर सामान्य जनतेला तुम्ही दाखवा, रिसिव्ड कॉपी दाखवा, तुम्ही ॲक्नॉलेजमेंट दाखवा. ते दाखवलंच नाही तर तुम्हाला आम्हाला कसं काय विश्वास बसणार आहे त्या गोष्टीवरती? विश्वास बसत जर सामान्य जनतेचा तुम्हाला विश्वास घ्यायचा असेल तर तुम्ही प्रत्येकाला जे काही तुम्ही कायदेशीर गोष्ट करत असताल, तुम्ही कुठे विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये जर तुमचा हे आमच्या सामान्य लोकांची जर काही प्रश्न टाकत असताल तर ते आम्हाला ते कायदेशीर दाखवा, स्टॅम्प पेपरवरती लिहून द्या आम्हाला, सर्व जे काय असेल ते कायदेशीरच करून दाखवा. हे आम्हाला आमची म्हणतात सगळ्यात सन्मान म्हणजे पूर्ण जनतेशिवाय जनतेची आमची मागणी आहे.